अय्या, एवढ्या पोळ्या शिल्लक राहिल्या. स्वयंपाक करणाऱ्या बाईला प्रत्येकाच्या जेवणाचा अंदाज तरी कसा येईल? थांबा थांबा. आणि प्रत्येकाच्या घरात एक्स्ट्राच्या पोळ्या उरतातच आणि ह्या पोळ्या नेहमी एकाच व्यक्तीने जर खाल्ल्या तर त्याच्या प्रकृतीवर परिणाम तर होईलच ना. चला तर मग आज तुम्हाला एक अशा पदार्थाची रेसिपी सांगणार आहे जो पदार्थ बनवल्यानंतर जे जे लोक बाशी पोळी खायला नाकतोंड मुरडतात ना, तेच फस्त करतील हा पदार्थ. चला तर मग त्यासाठी उरलेल्या पोळ्यांचे मस्त असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि एका साईडला आता गॅसवर मी कढई ठेवते आहे. यात पुरेसं तेल घालायचं आहे आपल्याला. हे तेल मस्त कडकडीत असं गरम होऊ देऊ. आता तेल गरम झालं आहे की नाही त्यासाठी मी एक छोटा पोळीचा तुकडा घातला होता. तेल मस्त कडकडीत गरम झालं आहे, त्याच्यामुळे जेवढ्या तेलात आपल्याला व्यवस्थित अशा पोळ्या तळता येईल एवढे तुकडे घालून घेतले आणि मस्त असे गोल्डन कलरचे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतले त्यांना. जर आपण पुडाची पोळी केली तर पुडाच्या पोळीला एवढे छान बारीक बारीक पोळी येतात आणि ते लवकर आपले क्रिस्पी होतात. माझी पोळी ही पुडाची होती, त्याच्यामुळे अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये पोळीचे तुकडे छान असे क्रिस्पी झालेले आहे. ते आता काढून घेतले एका ताटामध्ये. या प्रकारेच आपल्याला आता बाकीचे देखील पोळ्यांचे तुकडे असेच तळून घ्यायचे आहे, मस्त क्रिस्पी होईपर्यंत. जास्त तळू नका, कारण जास्त जर तळले तर त्यांचा कलर देखील डार्क होतो आणि खायला थोडे ते असे कडवट लागतात. तर आता सर्व आपल्या पोळ्या तळून झालेले होते तुकडे. तर आता इथे मी बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. तुम्ही कैरी देखील वापरू शकता, कैरीने देखील खूप छान टेस्ट येते आंबट. आता इथे टोमॅटो आणि कांदा एका बाउलमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्या चाटला छान चटपटीत चव येण्यासाठी काही मसाले घालणार आहे. त्यात घातला आहे मी आता चाट मसाला, काळं मीठ. काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ देखील वापरू शकतात, पण काळा मिठाने चव खूप छान येते. त्यानंतर यात घालायचे थोडा स्पायसीपणा येण्यासाठी लाल तिखट. जर तुमच्या घरी जर लहान मुलं खाणारे असतील तर त्यांना तुम्ही फक्त मीठ आणि चाट मसाला भुरभुरून द्या, अगदी आवडीने खातील. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे आपल्याला छान असं जे आपण प पोळीचे तुकडे तळलेले होते त्याच्यासोबत तुम्ही छोटे छोटे बाईट घेऊन खाऊ शकतात. आता मी सर्व करायला घेतलेलं आहे. मस्त असं तुम्ही हे दुपारच्या चहा किंवा मधल्या वेळेमध्ये खाऊ शकतात. चहासोबत खायला देखील एकदम भन्नाट लागतं. पावसाळ्याच्या दिवसात आपण चाट वगैरे खाणं बऱ्याचदा चा टाळतो, त्यावेळेस तुम्ही हा बेस्ट ऑप्शन आहे की काहीतरी चटपटीत खाऊ शकतात, ते पण अगदी कमी वेळामध्ये बनवून. सिंपल चटपटीत चाटची रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि हा पदार्थ तुमच्या घरी किती मिनिटात फस्त झाला हे मला कमेंट करून नक्की कळवा. Bye bye.